धडगावजवळ भीषण अपघात, भरधाव मोटारसायकलच्या धडकेत एकाचा मृत्यू. आरोपीसह 8 वर्षांची मुलगी जखमी. रवींद्र वळवी, मुलगी. नमस्कार. धडगाव तालुक्यातील नंदलवड शिवारातील खडकीपाडा फाट्याजवळ 14 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता दोन मोटारसायकलींमध्ये झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. अपघातास कारणीभूत ठरलेला मोटारसायकलस्वार संशयित आणि त्याच्यासोबत असलेली एक 8 वर्षांची मुलगी देखील जखमी झाली आहे. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि मोटार वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी विक्रम रामसिंग पाडवी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास राकेश कोण्या पावरा, राहणार खडक्या, तालुका धडगाव हा त्याच्या ताब्यातील SP shine motorcycle MH 39 AR 3644 भरधाव वेगात आणि निष्काळजीपणे चालवत होता. नंदलवड शिवारात खडकीपाडा फाट्याजवळ त्याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून समोरून येणाऱ्या CD deluxe motorcycle क्रमांक MH 39 AE 4978ला जोरदार धडक दिली. या अपघातात CD deluxe मोटारसायकलवरील ताप्या रामसिंग पाडवी, वय 34, राहणार चांदवाडा बुद्रुक यांना गंभीर दुखापती झाल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात आरोपी राकेश कोण्या पावरा याला स्वतःला आणि त्याच्यासोबत असलेली 8 वर्षीय रवीना चेमट्या पावरा हिला दुखापत झालीय. या घटनेनंतर विक्रम रामसिंग पाडवी यांच्या तक्रारीवरून धडगाव पोलिसांनी आरोपी राकेश कोण्या पावरा याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 106(1), 281, 125A, 125B सह मोवा कलम 184 नुसार गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Jayesh Punaji Gavit हे करत आहेत.